नमस्कार. गुरुजींच्याकडे पाहिल्यानंतर मला ज्ञानेश्वरीतली एक ओवी आठवते. महाराज असं म्हणतात की ज्या भक्तीचे येथुली प्राप्ती की जे कैवल्यातेही पर्वते सर म्हणती, जयाची या लीळा माझी नीती जे आली दिसे. म्हणजे भक्तीच्याच आनंदामध्ये इतके दंगून गेलेत की प्रत्यक्ष देव जरी समोर आला तरी त्याला असं म्हणतील की बाबा तू जरा 5 मिनिटं थांब, सध्या मी तुझी भक्ती करतोय. तसं कैवल्य सुख जरी समोर आलं तरी ते लाथाडून फक्त राष्ट्रकार्य आणि शिवकार्य याला जे प्राधान्य देतील असे भिडे गुरुजी, त्यांना पंतप्रधानांच्या योजनेतून प्रकाशित झालेलं माझं पुस्तक हे देताना, दाखवताना, भेट देताना कृतार्थ वाटतंय. तर गुरुजींनी त्यांचं थोडंसं काही आशीर्वचन द्यावं अशी त्यांना विनंती करतो.
Dhruv Patwardhan हिंदुस्थानच्या पंतप्रधानांनी केलेल्या आवाहनानुसार अज्ञात क्रांतिकारकांच्यावरती जीवनचरित्र लिहावं ते आव्हान ऐकून ध्रुवने लिहिलेलं वासुदेव विश्वनाथ आठले यांचं जीवनचरित्र मी स्वतः बघितलं, चाळलं आणि वाचणारही आहे. आश्चर्य वाटलं. अज्ञात पण देशाच्यासाठी म्हणून काही ज्यांनी आपल्या जीवनाचं खून वाहण्याचं विलक्षण काम केलं, अशा क्रांतिकारकांच्या जीवनावरती आत्ताच्या युवक वयातल्या मंडळींना लिहावं वाटतं आणि त्याला प्रतिसाद इतका उत्तम मिळतो. अशा हजार क्रांतिकारकांच्यावरती लिहिल्या गेलेल्या पुस्तकात या ध्रुव आठले, Dhruv Patwardhan यांनी लिहिलेल्या वासुदेव विश्वनाथ आठले यांच्या जीवनचरित्राची निवड होऊन त्यातल्या 75
75.
चरित्रापैकी एक त्याचं चरित्र निवडलं गेलं, मानलं गेलं. कौतुक आहे की एवढ्याशा वयात असं आवाहन पत्करून अभ्यास करून त्यांनी एका जातीवंत वासुदेव विश्वनाथ आठले नावाच्या सातारचे मूळचे रहिवासी असलेल्या एका देशभक्ताचं, क्रांतिकारकाचं जीवनचरित्र लिहिलं. असंच त्याच्या शक्तिबुद्धीचा उपयोग देशदेव धर्माच्या कार्यासाठी व्हावा.